नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आजपासून 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही तारीख फिक्स झालेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्याच्याबद्दल काय माहिती दिली आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा हप्ता कितीचा असणार आहे आणि आज किती वेळापासून हे पैसे जमा होणार आहेत हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग 6वा हप्ता कधीपासून येणार पाहूया. मित्रांनो, वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6वा हप्ता निधी वितरण शेतकऱ्यांना निश्चित प्रयत्न देणारे केंद्र सरकारने शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजने माहे फेब्रुवारी 2019पासून सुरू केली आहे. ह्या योजनेच्या निकषानुसार सर्व शेतकरी कुटुंबांना पती, पत्नी व त्याची 18 वर्षाखालील हप्ते 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्ते प्रतिवर्ष 6000 रुपये आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येते. PM किसान योजनेच्या भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपये ह्या योजनेच्या माध्यमातून दिलं जातं. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आले असून राज्यातील 90.83 लाख शेतकऱ्यांना कुटुंबांना रुपये 8,961.31 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. महापंतप्रधान महोदय शुभहस्ते माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 ह्या कालावधीत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. ह्या हप्ता वितरित सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण 92.89 लाख शेतकऱ्यांनी कुटुंबांना रक्कम 1967.12 कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. ह्या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने PM किसान योजनेअंतर्गत एकूण 65,047 लाभार्थ्यांना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबाचे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्त्याची सुमारे रक्कम 2,169 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. इथं पहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ट्विट केली आहे की नमो शेतकरी सन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजे आजपासून आज 29 मार्च 2025 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटी रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. त्यांनी ही ट्विट करून माहिती दिलेली आहे. तर 29 मार्च 2025पासून 31 मार्च 2025पर्यंत ही रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति हप्ता 2000 रुपये असे जमा होणार आहे. आणि काही शेतकऱ्यांना मागील हप्तेसुद्धा आले नसेल तर ते सुद्धा मिळणार आहे. त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला समजलं असेल की 6वा हप्ता कधीपासून जमा होणार आहे, हप्ता किती रुपयाचा आहे आणि किती शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, DBT अंतर्गत मिळणार आहे आणि रक्कम किती जमा झाली आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलं आहे. त्याकरिता व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, RB Tech Marathi YouTube चॅनलला. इथंच तुमचं नवीन माहितीसह नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.